हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. Synonyms. Synonyms चा मराठीत अर्थ समानार्थी शब्द, समशब्द, पर्याय शब्द किंवा प्रतिशब्द होत आहे. Synonyms ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The words big and large are synonyms. दुसरा वाक्य आहे, A dictionary of synonyms and antonyms is useful. तिसरा वाक्य आहे, The words small and little are synonyms. चौथा वाक्य आहे, You can find synonyms from this website. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.